या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, मराठी वर्षाच्या चातुर्मासातील नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. देवीची शक्ती स्वरूप निरनिराळी रूपे आपल्याकडे परंपरेने पूजली जातात. दुर्गा देवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्र उत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानला गेला आहे. नवरात्रात केलेले दुर्गा देवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. नवरात्राच्या संपूर्ण 9 दिवसात नवदुर्गेच्या नवरूपांचे पूजन केले जाते. देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यामध्ये श्री दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाचे मानले गेले आहे. अनेक भाविक नवरात्रातील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण करतात. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ पुण्यफलदायी मानले गेले आहे. भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभर विविध स्वरूपात तिची उपासना मनोभावे केली जाते. दुर्गादेवीच्या संदर्भातला एकमेव प्रमाण ग्रंथ म्हणून दुर्गा सप्तशतीची सर्वदूर ख्याती आहे. शक्तीचे स्वरूप उलगडून सांगणारा अद्वितीय ग्रंथ आहे. सर्व पुराणात मार्कंडेय पुराण प्राचीन मानले जाते व दुर्गा सप्तशती यातील अंश आहे. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान 3 तास लागतात. मात्र धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशती पठण करणे शक्य होत नाही. तेव्हा काळजी करू नका. यावर खूप सोपे सोपे उपायसुद्धा सांगितले गेले आहे, जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य लाभ मिळू शकते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्याचे काय फायदे आहेत, हे दुर्गा सप्तशती पाठ कशा प्रकारे करायचे आहे, कोणत्या पद्धती आहेत आणि कोणी करायचे आहेत, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री दुर्गादेवी प्रसन्न म्हणून कमेंट करा. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दुर्गा सप्तशती हा एक महत्त्वाचा हिंदू धार्मिक ग्रंथ आहे. मार्कंडेय पुराणाचा हा एक भाग आहे, ज्यात देवी महात्म्य सांगितले आहे. यामध्ये एकूण 700 श्लोक म्हणूनच सप्तशती आहेत, ज्यात देवी दुर्गेच्या पराक्रमाचं आणि तिच्या विविध रूपांचं वर्णन केलं आहे. या ग्रंथात मुख्यत्वे देवीने मधु, कैटभ, महिषासूर आणि शुंभ निशुंभ या राक्षसांचा वध कसा केला हे सांगितलं आहे. हे पुस्तक सहसा नवरात्रीमध्ये वाचलं जातं, कारण या पुस्तकात या काळात देवीची उपासना केली जाते आणि तिच्या शक्तीचं स्मरण केलं जातं.
हे पठण केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि मनाला शांती लाभते असं मानलं जातं. पुस्तक खरेदी करताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी. तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पुस्तक विकत घ्यायला जात असाल तेव्हा काही गोष्टी तपासल्याच पाहिजे. तर सर्वात प्रथम म्हणजे भाषा. हे पुस्तक संस्कृतमध्ये असतं, पण मराठी, हिंदी किंवा इंग्रजी भाषांमध्येही त्याचं भाषांतर उपलब्ध असतं. जर तुम्हाला संस्कृत येत नसेल तर मराठी किंवा हिंदी भाषांतर असलेलं पुस्तक घ्या. श्लोकांचं स्पष्टीकरण. काही पुस्तकांमध्ये प्रत्येक श्लोकाचा अर्थ आणि त्याचं महत्त्व दिलेलं असतं. हे तुम्हाला पठण करताना अधिक सोयीस्कर ठरेल. काही प्रकाशनाच्या पुस्तकांमध्ये दुर्गा सप्तशती पठण सुरू करण्याआधी आणि पूर्ण झाल्यावर कोणती पूजा पद्धत करायची याची माहिती दिलेली असते. प्रकाशक कोणते? तर गीता प्रेस, चौखंबा किंवा इतर काही प्रसिद्ध धार्मिक प्रकाशकांची पुस्तके विश्वसनीय मानली जातात. तर जाणून घेऊया दुर्गा सप्तशतीचं पठण कसं करायचं. दुर्गा सप्तशतीचं पठण सुरू करण्यापूर्वी काही नियम पाळले जातात. पठण सुरू करण्याआधी तुम्ही अंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. एक शांत आणि स्वच्छ जागा निवडा. पठण करण्याआधी देवी दुर्गेची मूर्ती किंवा फोटोसमोर एक दिवा लावा आणि धूप अगरबत्ती दाखवा. देवीची पूजा करून आशीर्वाद घ्या. पठण सुरू करण्याआधी तुमच्या मनातील इच्छा किंवा उद्देश, ज्यासाठी तुम्ही पठण करत आहात, त्यात मनातल्या मनात सांगा. दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण 13 अध्याय आहेत. हे सर्व अध्याय 9 दिवसात म्हणजेच नवरात्रीमध्ये वाचले जातात. तुम्ही रोज काही अध्याय वाचू शकता, पण पठण एकाच वेळी पूर्ण करायला हवं. पठण करताना अक्षरांची शुद्धता महत्त्वाची आहे. सर्व अध्याय वाचून झाल्यावर तुम्ही देवीची आरती करू शकता. पठण पूर्ण झाल्यावर क्षमा प्रार्थना करणे योग्य मानलं जातं, जेणेकरून पठण करताना काही चूक झाली असेल तर देवी ती माफ करते. तुम्ही हे पुस्तक नक्कीच खरेदी करू शकता. ते तुम्हाला जवळच्या कोणत्याही धार्मिक वस्तूंच्या दुकानात सहजच मिळेल किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा घेऊ शकता. तर हे दुर्गा सप्तशतीचे जे पाठ आहेत, हा कशासाठी करायचे, याचे महत्त्वाचे कारण काय आहेत? तर सर्वप्रथम म्हणजे देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला पाहिजे. दुर्गा सप्तशती हा एक असा ग्रंथ आहे ज्यात देवीच्या पराक्रमाचे आणि तिच्या विविध रूपांचे वर्णन केले आहे. या ग्रंथाचे पठण केल्याने साधकाला देवीची विशेष कृपा प्राप्त होते असे मानले जाते. देवी आपल्या भक्तांचे रक्षण करते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते.
दुर्गा सप्तशती पठणामुळे नकारात्मक शक्तींचा नाश होतो. देवीने मधु कैटभ, महिषासूर आणि शुंभ निशुंभ यांसारख्या राक्षसांचा नाश केल्याचे वर्णन आहे. या पाठाचे वाचन केल्याने साधकाच्या आयुष्यातून नकारात्मक ऊर्जा, अडथळे आणि भय दूर होते, अशी धार्मिक मान्यता आहे. या पठणाने आध्यात्मिक उन्नतीसाठी आपल्याला फायदा होतो. या ग्रंथात फक्त राक्षसांचा वध नाही, तर देवीच्या विविध शक्तींचे आणि गुणांचेही वर्णन आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याने साधकाचे आध्यात्मिक चेतना जागृत होते. यामुळे मन शांती होते, एकाग्रता वाढते आणि आत्मिक बळ मिळते. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याने सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदते असे मानले जाते. तसेच आरोग्य समस्या दूर होऊन शरीरात सकारात्मक ऊर्जा संवारते. थोडक्यात सांगायचं तर नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे म्हणजे फक्त एक धार्मिक विधी नाही, तर ते आत्मिक शुद्धी, मानसिक शांती आणि शक्तींशी जोडले जातात आणि या आपल्याला एक मनाला खूप शांती मिळते. प्रत्येक अध्याय पूर्ण झाल्यावर इतिश्री हा भाग वाचा. नवाक्षरी मंत्र. संपूर्ण पठणानंतर नवाक्षरी मंत्र ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे चा 108 वेळा जप करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडल्यास मला माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.